शिरूर शहरातील मोक्याच्या ठिकाणी म्हणजेच पाबळ फाट्यावरील सुमारे 2 एकर जागेवर अतिक्रमणे व अवैध व्यवसाय या सर्व बाबींचा पाठपुरावा शिरूर मनसेने वर्षभरापासून सुरू केला होता. त्यानंतर संबंधित विभागाने त्या जागेवर सूचना फलक लावून त्या जागेवर अतिक्रमण किंवा कब्जा करणाऱ्यांना कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा दिला होता. परंतु मनसेच्या म्हणण्यानुसार हा केवळ फार्स होता, प्रत्यक्षात कारवाई शून्य होती. त्याच अनुषंगाने शिरूर येथील पश्चिम महाराष्ट्र विकास महामंडळाच्या याच वादग्रस्त जागेवर मनसेचे पुणे जिल्हा जनहित कक्षाचे अध्यक्ष सुशांत कुटे व तालुका उपाध्यक्ष रवी गुळादे यांनी 3 दिवस धरणे आंदोलन केले. परंतु संबंधित विभागाने योग्य दखल न घेतल्याने आंदोलनकर्त्यांनी आमरण उपोषण सुरू केल्याने यंत्रणा फिरली व आंदोलनकर्त्यांच्या मागण्यांची दखल घेत मागण्या मान्य केल्याचे पत्र संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी समक्ष येऊन देत व उपोषणकर्त्यांना सरबत पाजून आमरण उपोषण सोडवण्यात आले आहे. तसेच संबंधित विषयाचा निर्णय आता जिल्हाधिकाऱ्यांकडे गेलेला आहे. याबाबत उपोषणकर्ते रवींद्र गुळादे यांच्याशी प्रत्यक्ष संवाद साधत अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
नमस्कार, आपण आहोत या ठिकाणी पाबळ फाटा. पाबळ फाटा या ठिकाणी 2 एकरची ही जागा आहे. हे रोड टच भीमाशंकर हायवे गेला आहे आणि हा पाबळ फाट्यावरती ही जे सगळे पश्चिम महाराष्ट्र विकास महामंडळाची जागा आहे, त्याच्यावरती काही दशकांपूर्वी या ठिकाणी काही व्यावसायिकांसाठी भाडेतत्वावर देण्यासाठी गाळे तयार केले होते, परंतु त्या ठिकाणी बेकायदेशीररित्या कब्जा केला काही लोकांनी, त्याच्यात व्यवसाय थाटले धनाढ्य लोकांनी, असं मनसेचं या ठिकाणी म्हणणं आहे. आणि त्यासाठी त्यांनी या ठिकाणी आज बेमुदत आमरण उपोषणाचा दुसरा दिवस आणि त्याच्या आधी 3 दिवस त्यांनी धरणे आंदोलन केलं, असं 5 दिवस त्यांचं आंदोलन चालू होतं. आणि त्याच्या आधी देखील 6 महिन्यापूर्वी त्यांनी जे महामंडळाशी पत्रव्यवहार केला आणि त्या पत्रव्यवहारानुसार महामंडळांनी या ठिकाणी एक बोर्ड आपण पाहू शकतो, या ठिकाणी हा बोर्ड लावला आणि ह्या बोर्डवरती अशा प्रकारे लिहिलं आहे की या ठिकाणी जर कोणी जर कब्जा करत असेल अनधिकृतरित्या तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल, परंतु याचा काहीही उपयोग केला नाही आणि म्हणून त्या मनसेला या ठिकाणी आंदोलन करण्यास भाग पडलं. आणि अशा प्रकारे ह्या ज्या घडामोडी आहेत ह्या घडामोडींवरती जिल्हाधिकाऱ्यांकडे आता ही सगळी फाईल गेलेली आहे. प्रादेशिक विकास महामंडळ, पश्चिम महाराष्ट्र विकास मंडळ यांची फाईल जी आहे त्यांनी क्लीन चिट दिली की खरोखर आम्ही ही सगळी अतिक्रमणं काढू आणि आता जिल्हाधिकाऱ्यांकडे ही फाईल गेलेली आहे. जिल्हाधिकारीच याच्यावरती आता निर्णय घेणार आहेत. आपण आता सगळे शिरूरकर या गोष्टीकडे बारकाईने पाहणार आहेत, नेमकं या ठिकाणी काय होणार या जागेचं आणि मनसे काय करा. आपण यापुढे देखील ह्या बारीक घडामोडी आपला आवाजच्या माध्यमातून तुम्हाला प्रेक्षकांना काय वस्तुस्थिती आहे ती दाखवत राहणार आहोत.
जय महाराष्ट्र. मी रवींद्र भानुदास गुळादे, उपतालुका अध्यक्ष मनसे. गेले 2 वर्षापासून आमचे सहकारी मित्र सुशांतजी कुटे आणि मी गेले 2 वर्षापासून या जागेचा पाठपुरावा करत होतो. पश्चिम विकास महामंडळाची ही जागा आहे. गेले 2015ला या ठिकाणी पोटे तहसीलदार असताना त्यांनी जो निकाल दिला होता की ही जागा, सदर जागा ही पश्चिम विकास महामंडळाची आहे. हिच्यावर जे गाळेधारकांनी जे बेकायदेशीर अतिक्रमण केलेले, हे 2018ला कलेक्टर साहेबांनी तत्काळ अहवाल मागवला होता. त्यानंतर 2018पासून जी फाईल जी गहाळ झाली होती तहसील ऑफिसमधून, त्याचा आम्ही पाठपुरावा केल्यानंतर पूर्ण फाईल आम्ही पूर्ण जमा केले, कागदपत्र सबमिट केले. त्यानंतर आम्ही पूर्णपणे पाठपुरावा केल्यानंतर आज आम्ही 2 दिवस पुणे या ठिकाणी उपोषण केलं. 2 दिवस पुणे या ठिकाणी उपोषण त्यांच्या कार्यालयापाशी, पश्चिम विकास महामंडळाच्या कार्यालयामध्ये केल्यानंतर त्यानंतर त्यांनी दखल घेऊन, आमच्या आंदोलनाची दखल घेऊन या ठिकाणी पाट्या वगैरे लावल्या त्यांनी, ही त्यांची जागा आहे अशी त्यांनी या शिरूर शहरात त्यांनी पाट्या लावल्या त्यांच्या.
कोणती? असे बोर्ड का?
हा, या पद्धतीचे बोर्ड. त्यानंतर लावल्यानंतर आम्हाला त्यांनी तिथं आश्वासन दिलं की बुवा आमचे चर्चा करल्यानंतर त्यांनी सांगितलं की मार्च नंतर आम्ही गाळेधारकांवर कारवाई करू, अतिक्रम काढण्याची डायरेक्ट कारवाई करू, असं आम्हाला आश्वासन देण्यात आलं. परंतु आज मार्च महिना गेल्यानंतर एप्रिल गेला, मे गेला, कुठलीही कारवाई आम्हाला आमच्या मनासारखी झालेली दिसली नाही. त्यामुळं त्यानंतर आम्ही या ठिकाणी गेले 4 दिवसापासून या ठिकाणी 3 दिवस आम्ही धरणे आंदोलन केलं. नंतर 2 दिवस आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलो. आज या ठिकाणी त्यांनी पत्र दिलेले आहे की यापुढील कारवाई ही कलेक्टर साहेबांच्या दालनात आहे. ती इथून पुढचा पाठपुरावा ते करणार आहे. ते म्हणले तुम्ही पण त्याचा पाठपुरावा करू आणि लवकरात लवकर आपण याच्यावर कारवाई कशी करण्यात येईल याचा आपण प्रयत्न करू, असं त्यांनी असं पत्र आम्हाला आता या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी उपोषण स्थगित केलं आहे आम्ही. असं
आज जरी उपोषण स्थगित झालं तरी कालचा तुमचा उपोषणाचा पहिला दिवस होता आणि त्याच्या आधी तुम्ही धरणे आंदोलन 3 दिवस केलं.
हो.
काल अधिकाऱ्यांनी पश्चिम विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी चुकीचं पत्र दिलं होतं आणि नंतर दुरुस्त करून तुम्हाला व्हॉट्सअपला पत्र पाठवलं. मग काय नेमकं काय पहिल्या पत्रामध्ये काय होतं, दुरुस्त केल्या पत्रामध्ये काय होतं?
कालच्या पत्रामध्ये म्हणजे असं त्यांनी असा उल्लेख केला होता की जे आम्ही या ठिकाणी जे आंदोलन उपोषणाला बसलेलो आहे की पोलीस स्टेशनला त्यांनी असं PI साहेबांना पत्र दिलं की बुवा यांच्यावर कारवाई करा, बेकायदेशीर बसले ते यांच्यावर आमच्यावर कारवाई करा. म्हणजे जे आम्ही त्यांच्या जागेसाठी भांडतोय की ती जागा प्रशासनाला शासनाला मिळावी, त्यांना ती जागा मिळावी म्हणून आम्ही या ठिकाणी उपोषण करतो आणि आमच्यावर उलटे गुन्हे दाखल करा असं पत्र त्यांनी पोलीस स्टेशनला दिलं.
मग त्या संबंधित अधिकाऱ्याला माहित नव्हतं का तुम्ही जे वर्ष 6 महिन्यापासून जे भांडताय, पाठपुरावा करताय, हे माहित नव्हतं का त्यांना?
हो, सर्व हो, सर्व त्या अधिकाऱ्यांना माहिती असतानाही सुद्धा त्यांनी ही घोडचूक करून आता आमची मागणी आता ती पण असणार आहे. पहिली मागणी तर तीच आहे की जे पत्रावर आमच्यावर गुन्हे दाखल करायला सांगितले, याचा अर्थ असा होतोय, स्पष्टपणे दिसून येतोय की हे गाळेधारक आणि ते अधिकारी यांची मिली भगत आहे. कारण जर अतिक्रम गेल्या अनेक वर्षापासून हे गाळेधारक या ठिकाणी करत असतानाही देखील त्यांना त्यांच्यावर कुठली कारवाई करायची.
हे अधिकारी दर महिन्याला इकडे येतात असं तुम्ही काल म्हणत होते.
हो, काल त्यांनी काय केलं, त्यांनी आम्हाला रजिस्टर दाखवलं की बुवा दर महिन्याला, 1.5 महिन्याला, 2 महिन्याला, महिन्याला मी येतो, इथं व्हिजिट करतो, ही पाहणी करतो, असं करतो, असं त्यांनी आम्हाला रजिस्टर दाखवलं. त्यांच्या ऑफिसला पण ते रजिस्टर आहे दर महिन्याच्या तारखेवाईज.
आता हे जर रजिस्टर त्यांचं मेंटेन असेल तर मग तरी पण हे सगळे गाळे व्यवसाय चालू आहेत या ठिकाणी अनधिकृतपणे, कोणी कोणी कब्जा केलेला आहे, 2 एकरचा कब्जा आहे, तर मग त्याच्यावर तुमची भूमिका काय असणार आहे?
आता आमची भूमिका यापुढे अशी असेल की बुवा जर आता या लवकरात लवकर या गोष्टीचा छडा लागला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या ठिकाणी शिरूर शहरातील जे 450 टपरी धारक जे बेरोजगार झालेले आहे त्यांचा या ठिकाणी पुनर्वसनाचा नारळ आम्ही आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे फोडणार आहे. काही दिवसापूर्वी म्हणजे आता आमचं आंदोलन चालू असताना आम्ही पोलीस स्टेशन या ठिकाणी पण आम्हाला सुरक्षता द्या याचं पत्र देखील या पोलीस स्टेशनला आम्ही दिलं होतं. कारण आमच्या कानावर ज्या गोष्टी येत होता, ज्या आम्ही इथं बसल्यानंतर ज्या गावात चर्चा होत होता की जे जे गाळेधारक मालक आहे की ते असं बोलत होते की हे आजकालचे पोरं आम्हाला काय करणार आणि हे काय करू शकतात, त्यामुळं आम्हाला अशा अशा धमक्या या ठिकाणी येत होत्या की बुवा यांना यांचं आंदोलन आपण उधळून लावू असं तसं आम्हाला बोलत होते, असे बाहेरनं चर्चा ऐकायला येत होत्या. परंतु त्यांना माहिती नाही की आम्ही राजसाहेब ठाकरेंचे कार्यकर्ते आहे आणि असल्या कुसल्या धमक्यांना वगैरे आम्ही भीक घालत नाही. त्यामुळे आम्ही ठामपणे या ठिकाणी 2-5 दिवस बसलो आणि हा निर्णयाचा कागद आमच्या हातात आज पडला आहे. या निर्णयाचा कागद म्हणजे असा की कलेक्टर साहेबांच्या गेल्या आम्ही 2 महिन्याची मुदत त्यांनी मागितली आम्हाला, पण आम्ही त्यांना 1 महिन्यातच सांगितले, 1 महिन्याच्या आत याचा जर सोक्षमोक्ष नाही लावला तर तुम्हाला सांगितल्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी टपरीधारकांचा पुनर्वसनाचा मुद्दा मार्गी लावणार आहे. या ठिकाणी उपस्थित आमचे शहराच्या महिलाच्या अध्यक्षा शारदाताई भुजबळ आहे, तालुका अध्यक्ष साखरेताई आहे, माजी शहर अध्यक्ष संदीपजी कडेकर आहे, शहर संघटक कांतीलाल शर्मा आहे. आमचे गेले 5 दिवसापासून आमच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे आमचे मित्र बंडूभाऊ दुधाने आहे. या ठिकाणी आमचे मित्र चंदर माने आहे व आज सुशांत कुटे या ठिकाणी उपस्थित नाही आहे, काही घरगुती अडचणी असल्यामुळं तेही या ठिकाणी आलेले नाही आज. अशा अनेक लोकांनी शिरूर शहरातल्या पूर्ण म्हणजे पत्रकार बंधूंनी पूर्णपणे या आंदोलनाला सहकार्य केलं व वेळोवेळी या ठिकाणी दखल घेतली गेली. त्यामुळे सर्व शिरूर शहरातल्या पत्रकार बांधवांचं आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे हार्दिक असं आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.